तर हाय मित्रांनो, तर आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे नदीवर जाला घेऊन. तो बघा हातात, विकटच्या हातात जाला आहे आणि आज तो आपण नदीत लावली. बघा ही नदी आहे, तुम्हाला दाखवतो. ही बघा पाणी आहे ह्याच्यात भरपूर. हा बघा ह्याच्यात आपल्याला आता जाला लावायचा आहे. तर मित्रांनो आजची व्हिडिओ ही भारी होणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया, आपण जाला लावून घेऊया. बघा मित्रांनो आता हे चाललेले आहेत जाला लावायला पाण्यामध्ये. तर सावकाश बघा पाणी किती भरपूर आहे, पाण्यात उतरतात सावकाश.
कुठं जाता इकडे जाते सरळ करता.
बघा मित्रांनो कसे पाण्यात उतरले तर जाला लावतात. बघा किती पाणी आहे, कंबरभर पाणी आहे. आता हा जाला आपण आता लावायचा आणि सकाळी आपण बघायला येऊ किती मच्छी मिळते ती.
मंगेश पावायला लागला.
ए अरे एवढा वंड पाणी मंग्या, बघा पूर्ण बुडालेला आहे मंग्या, पाणी भरपूरच आहे. बघा मित्रांनो येतात ला दोघे जण लावून, तो बघा विकट तिकडं आहे, दोघे जण लावून आलेले आहेत.
कसं लावायला लागतील आपल्याला जवळ.
आता आपण सकाळी यायचं, आता हे लावून ठेवायचं आणि सकाळी किती मच्छी मिळते तुम्हाला दाखवतो. तर चला आपण जाऊया. तर नमस्कार मित्रांनो, आपण आता सकाळी सहा वाजलेले आहे. सहा वाजता आलो आपण. रात्री जाला लावला होता, तुम्हाला माहिती आहे रात्री आपण जाला लावणार होतो, आपण पालवायला जाणार होतो. किती मच्छी मिळते ते बघूया. तर चला आता आपण पाण्यात उतरूया.
मग हाच रे मी संजयने घेतला ना त्याला.
बघा मित्रांनो आता नदीत उतरतोय
कोण संजय?
जाला पालवण्यासाठी
मग तो काय बोलतो, मी घेतला, मी मच्छी सोडतोय.
चाललाय तो आता. विकट सावकाश जा, मच्छी बघ का असली तर.
मला घेतला जा आतमध्ये हे दगड
बघा विकट उतरते आता खाली, काय मच्छी आहे का बघू आपण.
इथं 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 होता बघ.
होय
झाला काढतोय,
नदी शेवाली पण खूप आलेली आहे.
फोडतोय हो, काटला दगड आहे हो तो.
बघा मित्रांनो एक कटला आहे मला वाटतंय, तो बघा. हा बघा एक कटला मिळालेला आहे.
शहनशाह तांबे होते, तांबे इथे यायच्या माग कसल्या हायला चलू
हा तांबी पण यायच्या त्या मच्छी पकडायला आता तांबी. इकडे आपण बोईट अडकवलेलं तर कुठं आहे न्यायला? शंभर घेऊन गेला वाटतं बोईट.
पाहिजे.
हा बघा मित्रांनो आपल्याला भेटलेला आहे दुसरा एक कटला.
काट्याला उद्या
हा बघा मस्त.
फुटत नाही शवालीला मच्छी गुतत नाही.
हा
आता हवा आता दव आहे.
थंडी नाही रात्री, आता सकाळी दव पडला ना म्हणून थंडी. खाली पाणी गरम असेल.
खाली पाण्यात काय नाही तुला वाटणार जेव्हा तू आतनं बाहेर निघशील ना.
हां हा बघा मित्रांनो गुतला बघा मासा.
धर लगेच फोडल जायला फोडतोय झाला झाला फोडतोय तो बघ. हा बघ पुढे गेला फाटतोय झाला.
हा
गुतला गुतला गुतला.
पुढे पुढे गुतलाय बघ. विकट आहे काय काय गेला?
हा ते का ना तू चल नाही तो हाय हा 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 इथं फाडतोय झाला लगेच हेसकाच फाटतोय. हाय
हा तो तो हाय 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 कुठला पकड त्याला.
आईला जाऊन दाब हाताने दाब तिथंच गेला का?
अरे अरे गेला गेला
हाय
गेला ना.
आहे बघ कुठे हलवतोय. हा
हा स पकड दोन पकड, लपट लपट जाला लपट नाही.
अरे दोन हातात पकडले.
अरे वा, व्हेरी गुड व्हेरी गुड.
शेवटी पाण्यात उतरलाच.
बघा मित्रांनो एक काटला भेटलेला आहे आपल्याला, मस्त मोठा आहे साईज, फुल साईज. मित्र तो जात होता पण त्याला विकटने पकडलेला आहे जाल्यात. जाला घेऊन असे वर. बघा किती मोठा आहे बघा कटला, एक नंबर सटला. ह्याला कट
थंडी लागायला लागली.
बघा मित्रांनो,
मोठा आहे.
बघा मित्रांनो कटल्याची साईज बघा
धर धर बाहेर घे. काटले साईज आहे
कसला मोठा आहे बघा कटला, एक नंबर.
आणि इकडला पाण्यामध्ये
माझा काटला झाला. थंडी त्याला भरपूर लागलेली आहे.
उद्या वाढवते
आता नाही घाबरत. हे विकट टाक ह्याच्यात पिशवीत टाक. बघा बघा किती मोठा कटला मित्रांनो.
जाता उतारासारखा तर खाली
बघा कसला मोठा कटला. झाला हलव हलव हलवून हलवून पुढं शेवाली काढून टाक.
हे शेवाल फुटल्याशिवाय नाही हो.
हम्म
ते पोरी न होय आपला काय उपवास आहे.
बघा मित्रांनो पाणी बघा किती लागलेलं आहे त्याला, जवळजवळ पूर्ण छातीपर्यंत पाणी आहे, एवढा पाण्यात जाला लावलेला आहे.
गल्यापर्यंत आहे हातापर्यंत आहे.
कोलबी आहे ना? हा पकड पकड, सोडू नको. बघा मित्रांनो तिकडनं पालवत आलेला आता, पण तो जाला जुळला त्याने बहुतेक, काढत चाललाय आता. तर आपल्याला मच्छी किती मिळाली ते तुम्हाला दाखवतो. काय बघ तो बघ विकट, हा मोठा आहे. हा आहे ना, हा काढवर दे झाला माझ्याकडे दे अर्धा.
फॉग आता फॉग एकदम. शेवाले आले त्याच्यात. तर हा बघा एक त्यातला बघा किती मोठा आहे. बघा साईज बघा त्याची, किती मोठी साईज आहे. हा बघा कटला आहे. बघा दोन कटले आहेत मित्रांनो, एक राबस आहे. हे बघा मित्रांनो, आपल्याला तीन आज मिळालेले आहेत, एक कटला.
ही मच्छी पहिल्या जाल्यामधली आहे, तर दुसऱ्या जाल्यामध्ये तो पण तुम्हाला दाखवतो.
बघा किती मोठी साईज आहे. बघा एक हा कटला आहे, हे दोन कटले आहेत मित्रांनो. हा चेसला आहे बघा किती मोठा आहे.
तो मगाशी लावलेला तो पहिला जाला होता मित्रांनो. हा बघा हा दुसरा जाला आहे आपला. तर चाललेला आहे दुसरा जाला काढण्यासाठी दोन जाले लावले होते आपण. तर ह्याच्यात पण किती मच्छी मिळते ते तुम्हाला दाखवतो. तो विकेट चालला आहे खाली. विकेट का आहे काय बघ. हां तो बघ, तो बघ अडकला काहीतरी. हां हाय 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 चेचले आहेत मला वाटते.
जा जा पाणी जा.
बघा केंडू मासा आहे त्याच्यात, केंड मासा आहे मित्रांनो, अडकलाय.
अरे वरती चढायला आणते का?
हां मच्छी खूप आहे त्याच्यात, तुम्हाला दाखवतो तो वर घेऊन येईलच तो. कटला मासा तर भरपूरच आहे ते बघा, बारीक बारीक किती अडकलेत. पाणी बघा किती आहे मित्रांनो, त्याला कंबरभर पाणी लागलेलं आहे. बघा पूर्ण जाला भरला आहे. रात्री लावलेला होता जाला त्यांनी. खाली मच्छी तर आहेच भरपूर तल्यामध्ये. दोन जाले लावलेत, एक त्या साईडला जाला आहे, आपण नंतर तुम्हाला दाखवतो.
दाखवतो मित्रांनो, बघा इकडं कटले वगैरे अडकलेले आहेत. काढू इथून रेशी. हे बघा मित्रांनो, बघा कटला अडकले. बघा कोलबी पण आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे कोलबी. दाखवतो ही बघा, बघा कोलंबी पण अडकले त्याच्यात. ही बघा ही कोलबी आहे. हा बघा हा कटला मासा आहे. बघा भरपूरच मच्छी आहे. बघा पूर्ण भरलेला आहे जाला. ही बघा मच्छी तुम्हाला दाखवत होतो. बघा जाल्यात बघा किती मच्छी आहे, भरपूरच मच्छी मिळाले. तो बघा एक चिंबोरा आहे मित्रांनो, चिंबोरा सुद्धा आलेला आहे. हा बघा मित्रांनो बाहेर येते बघा किती मच्छी आणि कोलंबी पण बघा किती होई. बघा पूर्ण जाला भरलेला आहे. तुम्हाला दाखवतो आता. ही बघा पूर्ण मच्छी बिच्छी भरपूरच. मित्रांनो बघा जाला आता आम्ही वरती काढलेला आहे, तर तिथे पुढे जाऊन मच्छी त्यातून काढू. आज भरपूरच मच्छी मिळाली मित्रांनो. आजची व्हिडिओ भारी झालेली आहे. एवढी मच्छी आपल्याला कधी मिळत नाही. हा आपल्याला मच्छी मिळाली आहे. बघा कटलंय, हा बघा कटला आहे. जाल्यामध्ये मित्रांनो खूप अडकलाय तो. हा बघा एक कटला भेटलेला आपल्याला. तुम्हाला दिसत आहे बघा चिंबोरा किती मोठा आहे बघा. चिंबोरा असा असा जाला पूर्ण फाडून टाकतोय तो. हा बघा चिंबोरा, बघा मित्रांनो चिंबोरा बघा एक नंबर, मस्त साईज आहे चिंबोऱ्याची. हा बघा चिंबोरा, बंद कर आता. मित्रांनो कोलबी बघा, ही बघा कोलबी पण अडकली त्याच्यात. बघा किती मस्त कोलबी आहे. बघा मच्छी भरपूरच आहे याच्यात.
कुठला मासा खूप अडकलेत मित्रांनो ते. हा चेचला आहे बघा, तुम्हाला दिसत आहे बघा. आज मस्त मच्छी मिळाले. मित्र आहे ते तुम्हाला सांगतात. ही वरवस आहे बघा.
काटे आहेत खाली.
हा बघा मित्रांनो, खाली काटे आहे, त्याला केंडू मासा आपल्याला जाल्यात भेटला तो बघा.
केंड मासा आहे तो, केंडू मासा.
केंड मासा बघा, केंड मासा बघा, केंडाला बघा याचा. हा बघा कसा फुगतोय बघा. बघा कलर बघा, कसे पट्टे आहेत बघा, एक नंबर भारी केंड मासा. आणि बघा जाल्यात मच्छी इकडे आमच्या सोडवत आहे आणि बहुतेक तर मच्छी आपण सोडवलेली आहे. तुम्हाला दाखवतोय बघा पिशवीमध्ये मच्छी किती मिळालेली आहे ती.
आपली बघा मच्छी मागाशी तुम्हाला दाखवली मित्रांनो. तर आता आपल्याला जाल्यात मच्छी मिळालेली आहे ती बघा. तर ओतून तुम्हाला दाखवतो किती आज मच्छी मिळाली आपल्याला जाल्यामध्ये. ठीक आहे मित्रांनो, आजची मच्छी बघा भरपूरच आहे. बघा एक चिंबोरा आहे, करकांडा आहे, हे बघा कटले सुद्धा आहेत, हे बघा वरवस सुद्धा आहे. मस्त आहे, मोठी मोठी मच्छी बघा, साईज भेटली आपल्याला. कोलंबी पण मिळालेली आहे बघा. बघा कशी उड्या मारते. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर ठीक आहे, चला बाय, मिळू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.